नमस्कार, educate your mind या चॅनलवरती आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण एक वॉटर टेक्निक पाहणार आहोत. Water manifestation technique आहे ही, जी की खूपच प्रसिद्ध टेक्निक आहे आणि याचे रिझल्ट्स खूप लवकर मिळतात. तर अशा पद्धतीची वॉटर टेक्निक, वॉटर मॅनिफेस्टेशनची टेक्निक आज आपण पाहणार आहोत. या टेक्निकच्या आधारे तुम्ही तुम्हाला हवे त्या पद्धतीचे रिझल्ट्स मिळवू शकता. फक्त व्यवस्थित ज्या पद्धतीने सांगितलेले आहेत त्या पद्धतीने सूचनांचं जर तुम्ही पालन केलं तर तुम्हाला हवे ते रिझल्ट तुम्ही लवकरात लवकर एकवीस दिवसांमध्येच प्राप्त करू शकता. बऱ्याच जणांना या मॅनिफेस्टेशनचा खूप फायदा झालेला आहे आणि रिझल्टसुद्धा खूप लवकर येतात. खूप एकदम लवकर रिझल्ट देणारी ही अफर्मेशन manifestation technique आहे. ओके, तर बघा, यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर रात्री पाण्याचा एक ग्लास भरून ठेवायचा आहे. तर बघा, या पद्धतीला वॉटर मेमरी, वॉटर मॅनिफेस्टेशन संकल्पना असे देखील म्हणतात. आता आपल्या सर्वांना तर माहितीच आहे की पाणी हे एक माध्यम आहे जे आपल्या विचारांमधील कंपने, व्हायब्रेशन्स शोषून घेते. तर त्यासाठी काय तयारी करायची आहे तर एक पाण्याने भरलेला ग्लास घ्यायचा आहे. ग्लास काचेचा किंवा इतर धातूंचा चालेल, परंतु प्लॅस्टिकचा नको. प्लॅस्टिक शक्यतो नको. बॉटल देखील चालेल ग्लासच्या ऐवजी, तीसुद्धा काचेची किंवा इतर धातूंची, परंतु प्लास्टिकची बॉटल शक्यतो टाळावी. तर ज्यावेळेस तुम्ही ग्लास पाण्याने भरून घेताल त्यावेळेस तो पाण्याचा पाण्याने भरलेला ग्लास अशा ठिकाणी ठेवायचा आहे की ज्या ठिकाणी तो सुरक्षित राहील. रात्री झोपताना तुम्ही पलंगाच्या जवळ, बेडच्या जवळ टेबल असेल त्या ठिकाणी, ज्या ठिकाणी तो रात्रभर सुरक्षित राहील अशा ठिकाणी तो ग्लास किंवा बॉटल जे काही असेल ते ठेवायचं आहे. ठेवण्याच्या अगोदर त्याला दोन्ही हातामध्ये, ग्लासला व्यवस्थित दोन्ही हातामध्ये पकडायचं आहे आणि आपल्याला जे काही अफर्मेशन्स असतील पॉझिटिव्ह, आपले जे काही आपल्याला पाहिजे आहे ते अफर्मेशन्स त्या पाण्यावरती द्यायचे आहेत. तर बघा, प्रथम खोल श्वास घ्या. एक दोन तीन श्वास आपल्याला खोल घ्यायचे आहेत. श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे आणि आपले मन शांत करायचे आहे. त्यानंतर ग्लास हातात घ्या. Hold the glass. Glass दोन्ही हातात धरा आणि जणू आपण एक सकारात्मक ऊर्जा त्यामध्ये हस्तांतरित करत आहोत असा एक फील आणायचा आहे. मनातून अशी कल्पना करायची आहे की आपण एक बोलण्यातली आपण जे बोलतो आहे ती ऊर्जा त्यामध्ये हस्तांतरित करत आहोत. आपले अफर्मेशन्स आहेत ते जे अफर्मेशन्स असतील ते निश्चित करायचे आहेत. आपले लक्ष किंवा आपली इच्छा ते निश्चित करणारे एखादे छोटे वाक्य तयार करायचे आहे, सकारात्मक विधान करायचे आहे आणि ते सकारात्मक विधान आपल्याला वारंवार बोलायचे आहे. जसे की विधान कसे असावे बघा, तर विधान नेहमी सकारात्मक असावे. मला आजारी पडायचे नाही याच्याऐवजी काय म्हणायचं आहे तर मी पूर्णपणे निरोगी आहे. आणि विधान हे नेहमी वर्तमान काळातच असावे, प्रेझेंट टेन्स, जसं की गोष्ट आत्ताच घडत आहे अशा पद्धतीने आपल्याला बोलायचं आहे. मला पैसे मिळतील याच्याऐवजी आपण म्हणायचं आहे माझ्याकडे भरपूर पैसे आहेत, ऑलरेडी आहेत. आणि ते जे विधान आहे ते स्पष्ट आणि विशिष्ट असावं, अस्पष्ट विधाने टाळायचे आहेत. म्हणजेच पूर्ण ब्रह्मांडाकडे जसं आपण एक इच्छा आपली व्यक्त करतो ती डायरेक्ट गेली पाहिजे, त्याच्यामध्ये अस्पष्टता नको. तर याच पद्धतीने आपण ग्लासच्या पाण्याला काय करायचे आहेत, इच्छा आपल्या बोलून दाखवायच्या आहेत. मग तुमचे जे निवडलेले विधान आहे तेच विधान तुम्ही पाच ते दहा वेळा स्पष्टपणे आणि विशेष म्हणजे आत्मविश्वासाने एका फिलिंगसहित भावनेने त्याचा उच्चार करायचा आहे. प्रत्येक वेळी बोलताना ती गोष्ट आधीच साध्य झालेली आहे, आधीच आपल्याला मिळालेली अशी कल्पना करायचे, व्हिज्युलायझेशन करायचे. उदाहरणार्थ समजा जर आरोग्यासाठी तुम्ही करत असाल तर हे पाणी माझ्या शरीरातील प्रत्येक पेशी शुद्ध करत आहे, मी पूर्णपणे निरोगी आणि उत्साही आहे असं तुम्ही त्या ठिकाणी बोलायचं आहे. जर तुम्ही समृद्धीसाठी भरभराटीसाठी करत असाल तर मी समृद्धीला, भरभराटीला आणि आर्थिक संधींना माझ्याकडे आकर्षित करत आहे, हेच एक वाक्य तुम्ही दहा दहा वेळा बोलू शकता. अशा पद्धतीने आपण पाणी चार्ज करायचं आहे. अफर्मेशन बोलताना आपली सकारात्मक ऊर्जा आणि भावना पाण्यात उतरत आहे अशी कल्पना करायची आहे, व्हिज्युलायझेशन करायचे आहे. तर मित्रांनो, पाण्याचे जे रेणू असतात ते तुमच्या इच्छेच्या कंपनांनी म्हणजे तुमच्या इच्छेच्या व्हायब्रेशननी चार्ज होत आहेत असे तुम्हाला समजायचं आहे. त्या पद्धतीने अशा पद्धतीचं पाणी रात्रभर ठेवायचं आहे, त्याला ओव्हरनाईट चार्जिंग असं म्हणतात. रात्रभर हे अफर्मेशन बोलू झाल्यानंतर ग्लास तिथेच ठेवायचा आहे, झोपण्यापूर्वी ते पाणी प्यायचं नाही. तर सकाळी उठल्यानंतर ते चार्ज झालेलं रात्रभर तुम्ही जे बोललेलं आहात त्या बोललेल्या कंपनांनी, व्हायब्रेशन्सनी ते पाणी चार्ज होतं आणि ते वॉटर तुम्हाला सकाळी प्यायचं आहे. सकाळी उठल्यानंतर लगेच दात घासण्यापूर्वी किंवा काही खाण्यापूर्वी तुम्ही ते पाणी प्यायचं आहे. पाणी पिताना देखील विश्वास ठेवा, ते पाणी चार्ज झालेलं आहे आणि त्यात तुमची सकारात्मक इच्छा देखील समाविष्ट आहे, यावर विश्वास ठेवायचा आहे. हे खूप महत्त्वपूर्ण आहे. ते प्या, पूर्ण ग्लासचे पाणी हळूहळू हळू प्या. प्रत्येक घोट घेताना तुमचे अफर्मेशन पुन्हा मनात आठवा, तुम्ही काय बोलले होते आणि तेच अफर्मेशनसहित ती सकारात्मक ऊर्जा तुमच्या शरीरामध्ये प्रवेश करत आहे अशी कल्पना करा. तर बघा, या मित या पद्धतीचे फायदे, बेनिफिट्स खूप आहेत मित्रांनो.
सातत्य, कन्सिस्टन्सी ठेवली तर रात्रीची आणि सकाळची दिनचर्या तुमची तयार होते, ज्यामुळे अफर्मेशन बोलण्याची देखील सवय लागते. रात्री झोपताना ग्लासवर हात ठेवून तुम्ही अफर्मेशन बोलता आणि पिताना देखील तोच फील आणून अफर्मेशन बोलूनच ते पाणी प्यायचं आहे. यामुळे तुमचं लक्ष केंद्रित होतं, फोकस होतं. पाण्यावर अफर्मेशन केंद्रित केल्यामुळे मनातील इच्छा अगदी स्पष्ट होते आणि मग सकारात्मक सुरुवात, एक पॉझिटिव्ह स्टार्ट तुमचं होतं. सकाळी चार्ज केलेले पाणी प्यायल्यामुळे दिवसाची जी सुरुवात आहे ती देखील एकदम सकारात्मक ऊर्जेने होते. बघा, या पद्धतीचे असे खूप फायदे आहेत. तुम्ही पॉझिटिव्ह होता, दिवसभर पॉझिटिव्ह राहता, तुमच्याकडे एनर्जी देखील खूप येते आणि ट्वेंटी वन तुम्ही एकवीस दिवस केल्यानंतर शंभर टक्के तुमचे जे तुम्हाला जे फायदे आहेत ते शंभर टक्के व्हायला सुरुवात होते. तर नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये तुम्हाला या पद्धतीने कोणाला कोणाला काय फायदे झालेत, काय बेनिफिट मिळाला आहे तो कमेंट करायला विसरू नका. अजून कोणत्या पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला करायला ऐकायला आवडतील ते देखील कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.